आग्नेय दिशा ही स्वयंपाकघराची दिशा आहे. मग प्रत्येक वेळी फ्लॅट सिस्टीममध्ये आग्नेय दिशेलाच तुम्हाला स्वयंपाकघर मिळेल असं सांगता येत नाही. ते कुठेही असू शकतं, ते वायव्येला असू शकतं, नैऋत्येला असू शकतं, पूर्वेला, पश्चिमेला, कुठेही असू शकतं. पण त्यातल्या त्यात जेव्हा तुम्हाला असं आग्नेय दिशेला जर किचन किंवा स्वयंपाकघर नाही मिळालं तर याच्यावर उपाय म्हणजे काय, जेव्हा तुम्ही नवीन फ्लॅट घेता तर निदान त्यावेळेला जे काही छोटं मोठं काम करायचं असतं तर त्यावेळेला तुम्ही पूर्वेला प्लॅटफॉर्म बांधून गॅसची शेगडी पूर्वेला तोंड करून स्वयंपाक करता येईल अशी ठेवली तर तो एक उपाय ठरला जातो. कधी कधी काय होतं, घरामध्ये अपचनाचा त्रास लोकांना खूप होतो, गॅसेस, अपचन. आणि अपचन वगैरे होणं ही साधी गोष्ट आहे, पण काहींना वरच्या लेवलला त्या ज्या सिमटम्स आहेत, ते समस्या आहेत, त्या मोठ्या प्रमाणात वाढल्या जातात. मग अशा वेळी वायव्य दिशेला स्वयंपाकघर असण्याची शक्यता असते, कारण वायव्य ही वायूची दिशा असल्याने, वायुतत्वाची दिशा असल्यामुळे पोटामध्ये वायू विकार वाढण्याची शक्यता जास्त दिसून येते. नैऋत्य दिशेला जेव्हा तुमचं स्वयंपाकघर मिळतं, इथे तुम्हाला पूर्व पश्चिम करायचंच आहे, पण कधी कधी फ्लॅटमध्ये किंवा ज्या घरामध्ये असेल त्यावेळेला तिथे काहीच उपाय नसतो. मग यावेळेला काय होतं, जास्तीत जास्त बाहेरचं जेवण मागवलं जातं. तुम्ही याच्यावर निरीक्षण केलं पाहिजे की आपल्या घरात स्वयंपाक केला तर स्वयंपाक केल्यानंतर जेवताना एक सगळे मिळून जेवण होत नाही. प्रत्येक वेळी जर असं काही तुम्हाला वाटलं की काहीतरी अडचणी येत आहेत, काहीतरी वाद होत आहेत, काहीतरी समस्या उद्भवत आहेत, तर पत्रिकेबरोबरच वास्तुपरीक्षण पण तुम्ही करून घ्यायला हवं.